आज तसं बघितलं गेलं तर रक्षाबंधनाचा हा जो कार्यक्रम आहे, बहीण आणि भावाचं पवित्र नातं, परंतु आज खरी रक्षा ही आपली स्वतःची रक्षा होणं फार जरुरी आहे. कारण आजच्या ह्या दुनियामध्ये मनुष्य जो आहे मानसिक रूपाने फार खचत चाललेला आहे. तणाव असेल, टेन्शन असेल, त्याच्या जीवनातल्या समस्या ज्या आहे त्याच्यापासून त्याला दूर व्हायचं असेल तर त्यासाठी मेडिटेशन करणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे आपण दुसऱ्यांची रक्षा करतो, पण त्याच्या अगोदर आपली स्वरक्षा म्हणजे आत्मरक्षा करणं फार जरुरी आहे. जोपर्यंत आपल्या ह्या निगेटिव्ह विचारांना आपण काढत नाही तोपर्यंत आपण कोणाचीच दुसऱ्यांची रक्षा करू शकणार नाही. तर जरूर आहे आत्मरक्षा करून त्या परमात्म्याशी आपलं स्नेहाचं नातं जोडणं आणि त्या ईश्वराला सतत आपल्या स्नेहाच्या बंधनामध्ये बांधून ठेवणं हे फार आज गरजेचं आहे आणि त्याचीच मी आज शुभेच्छा सर्वांना देऊ इच्छिते.
कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे आज आपण पाहतोय? आगळा वेगळा उपक्रम आहे, पहिल्यांदाच आपल्या शहरात राबवण्यात आलाय, काय सांगा?
आजचा जो उपक्रम जो राबवण्यात आला खरंच छान आहे, कारण सगळे RSS समाज असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, सगळे पिंपळे सौदागरचे एकत्र आलेले आहेत आणि हे जे स्नेह किंवा हे जे प्रेमाचं जे अटूट नातं आहे ते ह्याच्यातून हे दिसून येतं की एक नातं टिकवल्यासारखं. तर छान वाटते आज सगळेजण एकत्र आलेत ते आणि असेच दरवर्षी येत राहावेत हीच आमची शुभेच्छा आहे.